सर, आजचं जर स- समाजाचं थोडंसं जर परीक्षण केलं तर अनेक अ, सुशिक्षित तरुण आहेत, तरुणी आहेत, तर एक तर त्यांचे लग्नच होत नाहीत मुळात, आणि झाली तर ती टिकत नाही. मग ह्याच्या मागे काय वास्तुदोष आहे का, काय असं शास्त्र आहे का काय?
या सगळ्या गोष्टीत मुलगा चांगला कमवतोय, मुलगी चांगली कमवतोय, मनासारखं स्थळ येत नाहीये किंवा जोडी जमत नाहीये किंवा अनेक स्थळं नाकारली जात आहेत, तर याचं कारण निघते म्हणजे आमची पत्रिका पाहणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याचबरोबर घरातील वास्तुदोष पण पाहणं गरजेचं आहे. आमच्या घरामध्ये पूर्व दिशेमध्ये आणि आमच्या घरामध्ये नैऋत्य दिशेमध्ये जर वास्तुदोष असतील किंवा या ठिकाणी जर आमच्या त्या देवता खराब असतील, पंचया देवतामधील पूर्व दिशेतील आणि नैऋत्य दिशेतील, तर विवाह संदर्भात आम्हाला मुलांच्या अडचणी दिसू शकतात. त्याचबरोबर पत्रिकेमधील सातवं घर, त्याचबरोबर पत्रिकेमधील अकरावं घर ही जर घरं खराब असतील, त्याचबरोबर पत्रिकेमधील दुसरं घर, ही जर तीन घरं कॉर्नरची जर खराब असतील किंवा या ठिकाणी जर कुठल्या प्लॅनेटची हीट आलेली असेल किंवा या ठिकाणी कुठल्या प्लॅनेटचा दोष आलेला असेल, तरीही या संदर्भात आपण ते प्रश्न पाहू शकतो.
आणि विवाह टिकत नाही त्याच्याबद्दल काय?
विवाह टिकत नाही याचं कारण आहे की घरातील नैऋत्य दिशेमध्ये आलेले वास्तुदोष. विवाहामध्ये पूर्णपणे घटस्फोट होण्यामागचं कारण तुमच्या घरातील नैऋत्य दिशा जी आहे, या नैऋत्य दिशेमध्ये जर गंभीररित्या वास्तुदोष आला तर शंभर टक्के घटस्फोट होतो.
उपाय काय ह्याच्यावर?
या ठिकाणी काय ऍक्टिव्हिटी आहे हे पाहून त्याच्यावरती आपण उपाय करू शकतो. त्यासाठी त्या घराचे आपण निरीक्षण करणं, पाहणी करणं खूप गरजेचं आहे. आणि नुसतं घर नाही तर मी सांगेल इनर स्पेस म्हणजे आतील बाजू, त्याचबरोबर बाह्य बाजू हे पाहणं गरजेचं असतं. जास्त वास्तूमध्ये छेडाछेडी न करता थोडीशी छोटीशी रेमेडी करून आम्ही या सगळ्या गोष्टीची म्हणजे त्या ठिकाणी चाललेली जी एनर्जी आहे त्या एनर्जीला आम्ही शिफ्ट करून त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करून या सगळ्या गोष्टीला आम्ही संतुलित करू शकतो.